डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे रूप प्रतिरूप. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 डिसेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकारण आणि गुन्हेगारी यांच्यामधला संबंध उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे रूप प्रतिरूप. गुन्हेगारी सोडून सुद्धा तसे सांगण्यासारखे खूप आहे. गुन्हेगारी सोडून सुद्धा तसे सांगण्यासारखे खूप आहे, पण वाटायला लागले गुन्हेगारी आणि राजकारण एकमेकांचे प्रतिरूप आहे. पण वाटायला लागले गुन्हेगारी आणि राजकारण एकमेकांचे प्रतिरूप आहे. गुन्हेगारी आणि राजकारण एकमेकांचे प्रतिरूप आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. गुन्हेगारी सोडून सुद्धा तसे सांगण्यासारखे खूप आहे. गुन्हेगारी सोडून सुद्धा तसे सांगण्यासारखे खूप आहे, पण वाटायला लागले गुन्हेगारी आणि राजकारण एकमेकांचे प्रति रूप आहे. पण वाटायला लागले गुन्हेगारी आणि राजकारण एकमेकांचे प्रति रूप आहे, एकमेकांचे प्रति रूप आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. गुन्हेगारी आणि राजकारणाचा यात अगदी सिंहाचा वाटा आहे. ती दोन्ही एकमेकांची रूपं आहेत, याला कोणी एकटं जबाबदार नाही, तर गुन्हेगारी आणि राजकारण हे दोघेही जबाबदार आहेत हे सांगणारं दुसरं कडवं. गुन्हेगारी आणि राजकारणाचा यात अगदी सिंहाचा वाटा आहे. गुन्हेगारी आणि राजकारणाचा यात अगदी सिंहाचा वाटा आहे. गुन्हेगारी आणि राजकारणाचा यात अगदी सिंहाचा वाटा आहे आणि लोकशाहीच्या नावाखाली लोकशाहीलाच फाटा आहे. लोकशाहीच्या नावाखाली लोकशाहीलाच फाटा आहे. लोकशाहीलाच फाटा आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. गुन्हेगारी आणि राजकारणाचा यात अगदी सिंहाचा वाटा आहे. गुन्हेगारी आणि राजकारणाचा यात अगदी सिंहाचा वाटा आहे आणि लोकशाहीच्या नावाखाली लोकशाहीलाच फाटा आहे. लोकशाहीच्या नावाखाली लोकशाहीलाच फाटा आहे. लोकशाहीलाच फाटा आहे.
पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे रूप प्रतिरूप. गुन्हेगारी सोडून सुद्धा तसे सांगण्यासारखे खूप आहे. गुन्हेगारी सोडून सुद्धा तसे सांगण्यासारखे खूप आहे, पण वाटायला लागले गुन्हेगारी आणि राजकारण एकमेकांचे प्रतिरूप आहे. पण वाटायला लागले गुन्हेगारी आणि राजकारण एकमेकांचे प्रतिरूप आहे, एकमेकांचे प्रतिरूप आहे. शेवटचं आणि दुसरं कडवं. गुन्हेगारी आणि राजकारणाचा यात अगदी सिंहाचा वाटा आहे. गुन्हेगारी आणि राजकारणाचा यात अगदी सिंहाचा वाटा आहे. लोकशाहीच्या नावाखाली लोकशाहीलाच फाटा आहे. लोकशाहीच्या नावाखाली लोकशाहीलाच फाटा आहे. लोकशाहीलाच फाटा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं रूप प्रतिरूप.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.